कधी वाटतं प्रेम ही फक्त एक गोडशी गोष्ट आहे जी पुस्तकात किंवा सिनेमातच छान दिसते, पण खरं तर प्रेम तेव्हा जाणवतं जेव्हा एखाद्या साध्या शब्दामागेही आपल्या नावाचा स्पर्श दडलेला असतो. ही आहे अशीच एक छोटीशी पण मनाला भिडणारी स्टोरी, जिथे हृदय बोलेल आणि कान ऐकतील. तर चला सुरुवात करूया या प्रवासाची. ओ मेरे दिल के चैन, भाग एक. तो तिच्या गोऱ्या मुलायम त्वचेला निरखून बघत होता. किती नितळ त्वचा होती तिची, ना कोणताही डाग ना कसलंही निशाण. आणि मऊ तर इतकी की कापूस सुद्धा हार्श वाटेल. गुलाबी ओठ, लांब सडक सिल्की केस, तिच्या त्या बंद डोळ्यांच्या झुपकेदार पापण्या, सरळ नाक आणि तिचे ते चबी गाल. तिच्या त्या गोल चबी गालांकडे बघून त्याचं मन पुन्हा डगमगू लागलं. बहुतेक पुरुषांना स्त्रीच्या चेहऱ्यामध्ये डोळे आवडतात, ओठ आवडतात, पण याला मात्र तिचे गाल खूपच आवडायचे. तिचे ते गोल गरगरीत गोरे गोरे गाल बघितले की जणू काही त्याचा घसा कोरडा पडायचा आणि तोंडाला पाणी सुटायचं. लोकांच्या तोंडाला रुचकर पदार्थ बघून पाणी येतं, पण याच्यासाठी सगळ्यात रुचकर तिचे गाल होते. त्याने अलगद तिच्या केसांवरून प्रेमाने हात फिरवला आणि तिला अजून आपल्या जवळ ओढून घेतलं. एकाच ब्लँकेटमध्ये तिच्या गोऱ्या पान मऊ मुलायम गुबगुबीत उघड्या शरीराचा स्पर्श झाला आणि पुन्हा त्याच्या शरीरात तो अग्नी भडकू लागला. तिचं ते मऊ मुलायम चबी शरीर त्याचे सगळे सेन्सेस आपल्या ताब्यात घेत होतं. सदा सर्व काळ परफेक्ट बनून मिरवणारा तो यावेळेस मात्र त्या इम्परफेक्ट चबी मुलीच्या अधीन होत होता. आपल्या भावनांवरचा कंट्रोल हरवून तो तिच्या शरीरावर आला. तो तिच्यात प्रवेश करणारच होता की तिने डोळे उघडले आणि एक मंद स्मित करत ती बोलली, शेवटी पडलातच ना माझ्या प्रेमात. तिच्या डोळ्यात यावेळी जणू त्याला हरवल्याचे भाव दिसले आणि खाडकन त्याचे डोळे उघडले आणि उठून बसला. त्याने इकडे तिकडे बघितलं. तो त्याच्या त्याच लॅविश बेडरूममध्ये होता. त्याने पूर्ण बेडरूमवर नजर टाकली. काळ्या पांढऱ्या पडद्यामधून डोकावणारा तोच भकासपणा त्या उंची, किमती फर्निचर आणि रेअर शोपीसेसही कमी करू शकत नव्हते.
पुन्हा तेच स्वप्न पडलं. तीच रात्र पुन्हा त्याच्या नजरेसमोरून गेली आणि ती रात्र आठवून पुन्हा त्याच मानसिक तृप्तीचा आभास झाला. पण क्षणात तिचा तो आवाज पुन्हा कानावर आदळला. शेवटी पडलातच ना माझ्या प्रेमात. आणि तिचे ते शब्द डोक्यात भडका उडवत गेले. डोळे रागाने तप्त लाल झाले. त्याच रागात त्याने वळून टेबलवरचा त्याचा फोन उचलला. पहिल्याच डायल नंबरवर कॉल लावला. चार वेळा कॉल वाजल्यावर फोन उचलला गेला आणि याने इकडून समोरच्यावर डरकाळी फोडली. Ronnie, why didn't you pick my call at first ring? पलीकडे असलेला रॉनी, जो त्याचा मॅनेजर कम बॉडीगार्ड, त्याच्या प्रेयसीच्या मिठीत प्रणयाच्या परमोच्च बिंदूवर होता. बिचारा काय करेल? कसं तरी दोन रिंग पर्यंत आटपलं आणि चौथ्या रिंगला फोन उचलला. याचा मॅनेजर झाल्यापासून रात्री सुद्धा बिचाऱ्याला चैन नव्हती. बॉसला मनातूनच टनभर शिव्या घालत अगदी स्वतःला कसं तरी शांत करत बोलला. What happen boss? काही प्रॉब्लेम आहे का? प्रेयसीच्या अंगावरून बाजूला होत कसं तरी स्वतःच्या आवाजातला चढ उतार कंट्रोल करत बोलला. त्याची प्रेयसी मात्र नाराज झालेली. तिने तोंड दुसरीकडे वळवलं. रॉनी मनातच बोलला, आता बॉसमुळे पुन्हा माझा ब्रेकअप होणार. बिचाऱ्याच्या नशिबी प्रेयसी मोठ्या मुश्किलीने यायची, पण त्याच्या तिरसट बॉसमुळे त्या दोघांचं ब्रेकअप व्हायचं. Prepare my room. इतकंच बोलून त्याने फोन कट केला आणि रॉनीने कपाळावर हात मारला. रॉनीने हॉटेल ग्रँड हयातच्या प्रेसिडेन्शियल रूमला रेडी ठेवायला सांगितलं, जो स्पेशली त्याच्यासाठीच होता. ही रूम रेडी करणं म्हणजेच फक्त साफसफाई करून घेणं नाही, तर इथे एक हाय लेवल एस्कॉर्ट पुरवणं. तो त्याच्या मनातल्या विचारांना झटकून बेडवरून उठला आणि कपडे घालून दोन मिनिटात रेडी झाला. गाडीची चावी घेऊन त्याच्या बेडरूम मधून बाहेर पडला. गॅरेजमधून गाडी काढून त्याच्या मेन्शन मधून बाहेर पडला. गाडीचा आवाज येताच त्याचे आजोबा, ज्यांची या वयात झोप कच्ची झालेली, त्यांना जाग आली आणि त्यांनी त्यांच्या बेडरूमच्या खिडकीतून मेन्शनच्या बाहेर जाणारी आपल्या नातवाची गाडी बघितली आणि घड्याळ बघितलं. रात्रीचे तीन वाजलेले. इतक्या रात्री हा बाहेर चाललाय म्हणजे का ते त्यांना लगेच समजलं.
आणि ते किंचित हसले. हळूच बोलले, ओ मेरे दिल के चैन, चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए. गाणं गुणगुणत त्याच्या जाणाऱ्या गाडीकडे बघून हळूच खट्याळ हसले. कितीही प्रयत्न केलास तरी ये चैन तुझे और कहीं नहीं मिलेगा बच्चू, असं हळूच बोलून पुन्हा खट्याळ हसले आणि गपचूप पुन्हा आपल्या बेडवर येऊन झोपले, जिथे त्यांची पत्नी शांत झोपली होती. त्यांनी म्हटलं तसं झालंही तसंच. सध्या तो विदाऊट शर्ट त्या प्रेसिडेन्शियल स्वीटमध्ये मंद लाईटमध्ये बेडच्या किनाऱ्यावर उभा होता आणि आपल्या जळजळीत नजरेने त्या हाय लेवल एस्कॉर्टला खाऊ का गिळू नजरेने बघत होता. ती अर्धनग्न अवस्थेत कसं तरी त्याला आपलं एक्सप्लेनेशन देत होती. सर, सर तुम्ही प्लीज शांत व्हा. Let me try to seduce you. ती कसं तरी अडखळत बोलत होती, कारण एवढा मोठा श्रीमंत कस्टमर जर रागावला तर आपली काही धडगत नाही हे ती जाणून होती. पैसा नाही मिळाला तरी एक वेळ परवडेल, पण कुठच्या कुठे नेऊन गायब केलं तर काय करायचं? तसे सनकी कस्टमर जीवानिशी मारायला पण कमी करत नाहीत हे ओळखून होती ती. What do you mean by that? Are you trying to tell me that I don't get seduced by women? तुला काय वाटलं, मी स्त्रियांकडे आकर्षित होत नाही? त्याच्या या अशा बोलण्याने तर ती अजूनच टरकली. त्याला वाटलं की तिने इतका रिव्हिलिंग ड्रेस घालून येऊनही तो सिड्यूस झाला नाही म्हणून ती अजून सिड्यूस करायचा प्रयत्न करते की काय, म्हणून भडकला तो. अरे बाबा, तिच्या बोलण्याचा अर्थ तो नव्हता रे. मी रणविजय यशवर्धन राजे शिर्के आहे. माझ्या समोर मुलींची लाईन लागते. तुझ्यापेक्षा कितीतरी सुंदर मुली माझ्या मागे पुढे करतात आणि तू एक क्षुल्लक एस्कॉर्ट मला सिड्यूस करणार? हं, तुझी तितकी लायकी तरी आहे का? तो आपल्यात माझात तिला काहीही बोलत होता. पण सर, तुम्ही मला यासाठीच हायर केलं ना, मग मी तेच काम करते. तिने कशीतरी हिंमत करून प्रत्युत्तर केलंच. तिलाही काहीसा रागच आला. एस्कॉर्ट असली म्हणून काय झालं? त्यानेच तिला बोलवलेलं, पण म्हणून असा स्वतःचा अपमान करून घेणार नव्हतीच ती.
माझ्याशी तोंड चालवतेस? Get lost right now. तो तिच्यावर प्रचंड गरजला. तशी ती मात्र भिवून गार झाली. त्याच्याकडे भित्र्या नजरेने बघतच राहिली. I said get lost. तो आधीपेक्षा जास्त जोरात ओरडला. तसे तिने कसे तरी आपले कपडे अंगावर चढवले आणि बाहेर गेली. पण जाता जाता त्याला फुकटचं ज्ञान देऊन गेलीच. जाताना माझा मोलाचा सल्ला घ्या. तुम्हाला शारीरिक भूक नाहीये, प्रेमाची भूक आहे. विचार करा जरा यावर. आणि दरवाजा धाडकन बंद झाला. ती एस्कॉटही कोणी अशी तशी नव्हती. एका रात्रीचे लाखोंनी रुपये घ्यायची. तिला एक कस्टमर गेला म्हणून जास्त फरक पडत नव्हता, पण त्याने असा केलेला अपमान तिच्या जिव्हारी लागलेला. म्हणून तिनेही त्याला त्याचंच सत्य दाखवण्याचा प्रयत्न केला, जे तो स्वतः नाकारत होता. पण तिने ते क्षणात ओळखलेलं. इतक्या वर्षात तिला या पुरुषांचा चांगलाच अनुभव आलेला. शरीरासाठी वखवखलेली नजर आणि शरीर सुख ओरबाडून घेणारे पुरुषही तिने बघितलेले. पण इथे याने नुसतं तिच्या त्याच्या ओठाजवळ येण्याने तिला सरळ बेडवरून खाली ढकलून दिलेलं. तिला शरीर सुखासाठी त्यानेच हायर केलं आणि नुसत्या तिच्या जवळ येण्याने अंगावरून एखादी पाल झटकावी तसं तिला झटकलेलं. यातच काय ते ओळखून गेली. तिकडे तो रागात धुमसत रॉनीला पुन्हा कॉल करत होता. रॉनी बा, तुला कितीदा सांगितलंय माझ्याकडे पाठवणाऱ्या मुलींना नियम व्यवस्थित सांगत जा म्हणून. I think you have to be punished. त्याशिवाय तुला अक्कल येणार नाही. पलीकडून रॉनी माफी मागत होता, पण त्याने काहीही ऐकून न घेता फोन सरळ समोरच्या भिंतीवर भिरकावला आणि तरातरा वॉशरूम मध्ये गेला. शॉवरच्या थंडगार पाण्याखाली स्वतःला शांत करत होता. डोळे बंद करून समोरच्या भिंतीवर हात टेकून उभा होता. या क्षणी पुन्हा डोळ्यासमोर पुन्हा तीच आली. तिचं ते खळाळतं हसू आणि हसताना तिचे दोन्ही गाल असे गोलमटोल व्हायचे ते आठवून नकळत त्याच्याही चेहऱ्यावर हसू आले. तुम्ही माझ्यावर हसताय? तिचा तोच नाजूक रागे भरलेला आवाज त्याच्या कानात आला आणि खाडकन त्याने डोळे उघडले.
ती त्याच्या दोन्ही हातांच्या मधोमध उभी होती. अगदी त्याच्या चेहऱ्याच्या इंचभरच तिचा चेहरा होता. यावेळी तिच्या डोळ्यात राग आणि गाल रागाने फुगलेले होते. तिला इतक्या आपल्या जवळ बघून त्याचं मन आनंदाने नाचत होतं. काय करू नि काय नको असं त्याला होत होतं, पण त्याने आपल्या भावनांवर कंट्रोल मिळवला. का करतेस तू असं? तो बोलला. मी काय केलं? तिने अगदी निरागस चेहऱ्याने विचारलं. का माझ्या डोक्यातून जात नाहीस? का सारखी छळतेस मला? तो हतबल होऊन बोलला. अहो, मी तुमच्या डोक्यात नाही, तुमच्या हृदयात आहे. तिने त्याच्या हृदयावर बोट ठेवत उत्तर दिलं. पण तुम्हाला तर मान्य करायचं नाहीये. It's okay. तसंही आपण आता वेगळे झालो, मग काय फरक पडतो? तुम्ही तुमच्यासाठी बघालच परफेक्ट पार्टनर, कारण मी तर इम्परफेक्टच होती ना. आणि माझ्यासाठी काय, माझे आई बाबा बघतील नवीन स्थळ. ती हताश होत बोलली. व्हॉट? तुझ्यासाठी नवीन स्थळ? रणविजय तिच्यावर प्रचंड भडकला. हो मग, ती बोलली. नो वे! तो ओरडलाच तिच्यावर. का? तुम्हाला काय फरक पडतो? प्रेमात पडलात की काय माझ्या? तिने खट्याळ हसून विचारले आणि त्याचे डोळे रागाने लाल झाले. त्याने झटकन मान फिरवली. तिचा काहीच आवाज आला नाही म्हणून पुन्हा त्याने मान वळवून बघितलं तर तिथे कोणीच नव्हतं. त्याने आश्चर्याने इकडे तिकडे बघितलं तर तिथे ती नव्हतीच. तो सगळा त्याचा भास होता. आता मात्र त्याने डोक्याला हात लावला आणि झटक्यात शॉवर बंद करून बाहेर आला आणि स्वीटमधल्या मिनी फ्रीजमधून वोडकाची बॉटल काढली आणि सरळ तोंडाला लावली. त्याला शांत झोपायचं होतं, पण त्याच्या तनामनावर राज्य करणारी त्याची ती चबी चिक्स त्याला झोपू देईल तर शपथ.
काय मग, कसा वाटला कथेचा पहिला भाग? ही कथा तुम्हाला याच चॅनलवर ऐकायला मिळेल, म्हणून ऐकायला विसरू नका. ओ मेरे दिल के चैन. आणि बरं का मंडळी, कथा ऐकण्यासाठी लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करावं लागतं, तर तुम्ही करताय ना? चला भेटू लवकरच. धन्यवाद.